नमस्कार मित्रांनो, आजचा हा लेख तुमच्यावर विश्वास ठेवा ह्या पुस्तकाबद्दल सांगणार आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर तुमच्यात कमालीचा आत्मविश्वास निर्माण होईल. ह्यानंतर तुम्ही कोणतेही काम यशस्वीपणे पूर्ण करू शकाल. हे पुस्तक खास करून त्या लोकांसाठी लिहिले गेले आहे ज्यांचा स्वतःवर विश्वास नाही आहे. आपण आयुष्यात काहीही करू शकत नाही असं त्यांना वाटते. एखाद्या व्यक्तीने हे पुस्तक वाचलं तर त्याच्यातल्या नकारात्मक विचारांचं सकारात्मक विचारांमध्ये रूपांतर होईल आणि मग तो जगात काहीही साध्य करू शकतो. ह्या पुस्तकाचा मुख्य उद्देश तुम्हाला हे समजवायचा आहे की तुम्ही स्वतःमध्ये आत्मविश्वास कसा विकसित कराल. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया Believe in yourself म्हणजे की स्वतःवर आत्मविश्वास ठेवा ह्या पुस्तकाच्या सारांशबद्दल. तर मित्रांनो, Believe in yourself पुस्तकाचा सारांश सुरू करण्यापूर्वी चला जाणून घेऊया या पुस्तकाचे लेखक डॉक्टर जोसेफ मर्फी यांच्याबद्दल. जोसेफ मर्फी हे आयरिश अमेरिकन लेखक होते. यांचा जन्म वीस मे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये आयर्लंडमध्ये झाला होता. सुरुवातीला त्यांनी फार्मासिस्ट म्हणून काम केले. त्यांनी आयुष्याचा बराचसा भाग पूर्वधर्माचा अध्ययन करताना स्पष्ट केला. त्यामुळे ते अनेक वर्ष भारतातच राहिले. त्यांनी त्यांच्या संशोधनातून शोधून काढले की मनुष्य आपल्या मनाने कोणतीही व्यक्ती किंवा वस्तू स्वतःकडे आकर्षित करू शकतो. त्यांनी लॉस एंजलिसच्या इन्स्टिट्यूट ऑफ रिलिजियस सायन्सने ऑफ रिलिजियस सायन्समध्ये शिक्षक म्हणूनही काम केले आणि युनिव्हर्सिटी ऑफ साऊथ कॅलिफोर्नियामधून मानसशास्त्र पी एच डी पदवी प्राप्त केली. जोसेफ मर्फी यांचा मृत्यू सोळा डिसेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये कॅलिफोर्नियाच्या अमेरिका युनायटेड स्टेट्समध्ये झाला. त्यांनी आपल्या आयुष्यात तीसहून अधिक पुस्तके लिहिली. Believe in yourself हे पुस्तक त्यापैकीच एक आहे. जोसेफ मर्फी यांनी लिहिलेल्या ह्या पुस्तकात लेखकाने तीन गोष्टींवर अधिक भर दिला आहे, ज्याचं नाव आहे नंबर एक, तुमची स्वप्न सत्यात उतरवा. नंबर दोन, व्यवसायात अवचेतन मनाचा वापर करा. नंबर तीन, यशाची कल्पना कशी करावी. ह्या पुस्तकात लेखकाने असे म्हटले आहे की एखादी व्यक्ती स्वतःमध्ये कशी सुधारणा करू शकते? जसं की तुम्हाला माहीत आहे की आपल्या आयुष्यातील अपयशाची आपल्याला अनेकदा भीती वाटते आणि हार मानून घेतो. आपण काहीच नाही करू शकत आहे असं आपल्याला वाटते आणि आपल्यात आत्मविश्वासाची कमतरता होते. Believe in yourself या पुस्तकामधून लेखकाने त्या लोकांना प्रेरित करण्याचा प्रयत्न केला आहे ज्यांनी स्वतःला गमावले आहे. ह्या पुस्तकामध्ये लेखकने म्हटले आहे की जर एखादी व्यक्ती जगाइतकी मोठी असेल तर सर्वप्रथम त्याला स्वतःमधील आत्मविश्वासाची कमतरता दूर करावी लागेल. जर तुम्ही असे केले तर तुम्ही संपूर्ण जग जिंकू शकता, कारण की जगातील कोणतेही काम यशस्वीपणे तेव्हाच करता येते जेव्हा तुम्ही स्वतः आत्मविश्वासाने भरलेले असाल, म्हणजे तुमचा स्वतःवर आत्मविश्वास असेल. म्हणूनच तुम्ही Believe in yourself हे पुस्तक वाचले तर मग तुम्ही आत्मविश्वासाने भरून जाल. ह्या पुस्तकाद्वारे तुम्ही स्वतःला चांगला परफॉर्मर बनवू शकता. देवाने मानवाला नैसर्गिक रीतीने विश्वास दिला आहे, म्हणजे की जन्मापासूनच मनुष्यामध्ये विश्वासाची भावना असते. मात्र वेळ आणि परिस्थितीनुसार माणसामध्ये आत्मविश्वासाची भावना कमी जास्त होऊ शकते. जी व्यक्ती प जी व्यक्ती प्रतिकूल परिस्थितीत आत्मविश्वासाची भावना ठेवते त्याला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. विश्वास ही एक अशी शक्ती आहे ज्याद्वारे जग जिंकता येते, पण ह्यासाठी तुमच्यामध्ये आत्मविश्वास असणं आवश्यक आहे. कारण की तुम्ही तुमच्या मनाने विचार केला तर हे काम तुम्ही सहज करू शकता, त्यामुळे तुम्ही ते काम नक्कीच पूर्ण करू शकाल. आम्ही तुम्हाला कथेद्वारे हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करू. एक माणसाने दोन पक्षी विकत घेतले आणि आपल्या घरी आणले आणि त्याच्या माळीला म्हणाला, दोन पक्ष्यांना उडायला शिकव. ह्यानंतर माळीने दोन्ही पक्ष्यांना उडवण्याची ट्रेनिंग द्यायला लागला. एके दिवशी मालिकाने विचारले, दोन्ही पक्षी उडायला शिकले आहेत का? त्यावर माळी म्हणाला, एक पक्षी चांगला उडतोय आणि दुसरा उडतच नाही आहे, तो फक्त फांदीवर बसून राहतो. काही दिवसांनी दोन्ही पक्षी आकाशात उडत असल्याचे मालिकने पाहिले. हे पाहून मालिक आश्चर्यचकित झाले आणि माळीला बोलावून विचारले की तू म्हणत होतास की दुसरा पक्षी उडतच नाही आहे, तर आज हे दोन्ही पक्षी कसे उडत आहे? त्यावर माळी म्हणाला की मी त्या पक्षीला उडवण्याचे खूप प्रयत्न केले, पण तो कधी उडण्याचा प्रयत्न करत नव्हता, म्हणून मी ती फांदीच कापली ज्यावर तो बसून राहत होता. त्याचप्रमाणे माणसाला पण आपल्या दुःखाबरोबर जगायला आवडते. ते लोक दुःखामधून बाहेर निघण्याचा प्रयत्नच करत नाही आणि रात्रंदिवस आपल्या नशिबाला दोष देत राहतात. ह्याऐवजी तो स्वतःमध्ये आत्मविश्वासाची भावना आणतो तेव्हा तो त्याचे दुःख दूर करू शकतो. कारण का ह्या जगात विश्वासपेक्षा मोठं काही नाही आहे. आपण हे समजू शकता की जसं आपला विश्वास देवावर आहे की देव आपल्यासोबत काहीच वाईट घडू देणार नाही, त्यामागचे कारण म्हणजे आपला देवावर विश्वास आहे. आपला मेंदू ज्या गोष्टींना एक्सेप्ट करून घेतो, म्हणजे की स्वीकारून घेतो, ते आपण निश्चितपणे साध्य करू शकतो. कारण जेव्हा तुमचे मन काहीतरी साध्य करण्यासाठी प्रयत्नशील राहते तर ती गोष्ट तुम्हाला नक्कीच मिळेल. आणि यामागची सर्वात मोठी शक्ती म्हणजे तुमचा स्वतःचा विश्वास. तुम्ही छोटी मुंगी पाहिली असेल. जर तुम्ही तिला पाण्यात टाकले तर मुंगी पाण्यातून बाहेर पडण्यासाठी सर्वतोपरी प्रयास करते आणि ह्या प्रयत्नात तिला यशही मिळते. यामागचे कारण म्हणजे तिचा स्वतःवरचा आत्मविश्वास आहे. जर एखाद्या व्यक्तीला नदीमध्ये फेकून दिले तर तो पाण्यात बुडतो. ह्यामागचे कारण म्हणजे आपण ह्या पाण्यात पोहू शकतो ह्यावर त्याचा स्वतःवर विश्वासच बसत नाही. म्हणून लेखकाने ह्या पुस्तकातून सांगितले आहे की ज्या दिवशी तुम्ही तुमच्यातील नकारात्मक गोष्टी बाहेर फेकून द्याल आणि तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला शिकाल, त्या दिवशी जग तुझ्या हातात असेल. भावना हा मानवी यशाचा मूळ मंत्र असल्याचे लेखकाने म्हटले आहे. जेव्हा कोणतीही व्यक्ती श्रद्धा आणि भावना एकमेकांना जोडता त्यामुळे त्याला प्रत्येक कामाला यश मिळते. उदाहरणार्थ, तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेलं कोणतेही ध्येय बनवलं आहे आणि त्यातून तुम्हाला प्रेरणा मिळत नाही, तर याचा स्पष्ट अर्थ असा आहे की तुमच्यात भावना कमी आहे. कारण की जेव्हा प्रेरित होण्याची भावना तुमच्यामध्ये खूप प्रबळ असेल, मग तुम्ही आणखी मेहनत आणि कष्ट घेऊन तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी पुढे जाल. आपण हे असे समजू शकतो की समजा तुम्ही गरीब कुटुंबातील मुलगा आहात आणि तुमचे आई वडील तुम्हाला अत्यंत गरिबीत वाढवत आहे. त्यामुळे आई वडिलांचे कष्ट पाहून तुमचं मन भावनेने भरून येतं आणि तुम्ही रात्रंदिवस विचार करता की तुमच्या पालकांचं दुःख कसं कमी करू शकाल. मग तुम्ही तुमच्या जीवनाचं एक ध्येय बनवता. लक्ष्य काहीही असू शकते, जसं की डॉक्टर, वकील, चार्टर्ड अकाउंटंट, I P S इत्यादी. एखाद्या व्यक्तीचे ध्येय तेव्हाच तयार होतात जेव्हा त्याला जीवनात भावना निर्माण होतात. लेखकांनी ह्या पुस्तकाच्या एका कथेतून सांगितलं आहे की एकदा ते एका मित्राला भेटायला गेले जो खूपच गरीब होता. पण जेव्हा लेखकांना कळाले की त्यांचा मित्र एक मोठा बिझनेसमॅन झाला आहे आणि त्यामुळे मित्राला भेटण्याची इच्छा अधिकच झाली. मित्राच्या घरी गेल्यावर मित्राने सांगितले की कशा प्रकारे छोट्याशा दुकानातून त्यांनी हा व्यवसाय कसा सुरू केला आणि ह्यानंतर जेव्हा तो त्याच्या मोकळ्या वेळेत त्याच्या दुकानात बसायचा, मनात विचार करतो की त्यांनी आपल्या दुकानाची दुसरी शाखाही दुसऱ्या ठिकाणी उघडली आहे आणि त्याचा व्यवसाय खूप मोठा झाला आहे. रात्रंदिवस तो ह्याच स्वप्नात राहत होता आणि आपले स्वप्न पूर्ण करण्यासाठी नवीन नवीन मार्ग पण शोधत होता. ह्यानंतर त्याला मोठा बिझनेसमॅन होण्याच्या आयडिया येऊ लागल्या आणि ह्या दिशेने सतत काम केल्यानंतर त्याचा परिणामही खूप चांगला आला. छोट्याशा दुकानातून तो एक मोठा व्यापारी झाला. माणसाने नेहमी मोठे स्वप्न पाहावेत असं लेखकांनी म्हटले आहे, कारण जेव्हा तुम्ही ते स्वप्न पाहता तेव्हा ते सत्यात उतरण्यासाठी जेव्हा तुम्ही रात्रंदिवस कष्ट कराल त्यामुळे तुम्हाला त्याचे परिणाम चांगलेच मिळतील. त्यामुळे व्यक्तीला त्याच्या जीवनात तुम्ही स्वतःची यशस्वी व्यक्ती म्हणून कल्पना केली पाहिजे. पॉवर ऑफ बिलीव्ह हे एक असे शस्त्र आहे ज्याच्या मदतीने तुम्ही संपूर्ण जग जिंकू शकता. ज्या व्यक्तीमध्ये विश्वास ठेवण्याची शक्ती खूप जास्त असते अशा व्यक्तीवर जीवनात कधीही नकारात्मक विचारांचा प्रभाव पडत नाही आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी नेहमी सकारात्मक पद्धतीने पुढे जात राहतात. लेखकाने एक कथेतून हे स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. लेखकांचा एक मित्र होता ज्याला क्षयरोग नावाचा गंभीर आजार होता, जो क्षयरोग नावाच्या गंभीर आजाराने ग्रस्त होता आणि डॉक्टरांनी उत्तर दिले होते की त्याला आता वाचवणं कठीण आहे. ह्यानंतर मित्राचा मुलगा वडिलांचा इलाज करण्यासाठी चर्चच्या पादरीकडे गेला, जिथे पादरीने त्याला एक क्रॉस दिले आणि सांगितलं की तुझ्या वडिलांना ह्या क्रॉसचा स्पर्श करत राहिल्याने आणि त्यामुळे एक दिवस हा आजार संपून जाईल. मात्र असा काही प्रकार चमत्कार घडत नसल्याचे लोकांनी सांगितले. तुम्हाला ज्या व्यक्तीने क्रॉस दिला आहे तो तुमच्याशी खोटं बोलत आहे. परंतु मुलाला विश्वास होता. त्यांनी त्याच्या वडिलांना जेव्हा क्रॉस स्पर्श करवला त्यावेळी वडिलांचा आजार पूर्णपणे बरा झाला आणि त्याचे वडील कसे बरे झाले यावर डॉक्टरांचाही विश्वास बसत नव्हता. अशा परिस्थितीत आपण असे म्हणू शकतो की आपलं कोणत्या पण गोष्टीवर विश्वास असेल तर तर विश्वास ठेवा, तुम्हाला तुमच्या कामात यश किंवा चांगले परिणाम नक्कीच मिळेल. कारण ह्या जगात विश्वासपेक्षा मोठी कोणतीही गोष्ट नाही आहे आणि विश्वासानेच समाजात तुमचा आदर वाढतो. लेखक म्हणतात की तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य मानसिक वृत्ती ठेवता तर तुम्ही हुशार नसलात तरीही तुम्ही आयुष्यात यशस्वी व्हाल. आणि जे लोक टॅलेंटेड आहे पण त्यांच्यात योग्य मानसिक वृत्तीचा अभाव आहे तर असे लोक यशस्वी होऊ शकत नाही. योग्य मानसिक वृत्ती म्हणजे जीवनात नेहमी योग्य गोष्टींचा विचार करा आणि नकारात्मक गोष्टींपासून दूर राहा. उदाहरणार्थ, तुम्ही जर एक दुकानदार असाल आणि तुम्ही विचार करत असाल की आज तुमच्या दुकानात ग्राहक कमी येतील कारण की पाऊस येणार आहे, मग तुमचा विचार खरा ठरेल आणि तुम्ही जे विचार करत आहात त्याचा परिणामही तसाच येईल. त्यामुळे जीवनात नेहमी सकारात्मक गोष्टींचा विचार केला पाहिजे, तरच तुमच्यासोबत सकारात्मक घटना घडतील. तुमच्या जीवनात कोणते नवीन बदल येतील ते तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीवर अवलंबून आहे. त्यानुसारच तुमचे जीवन बदलेल. पुस्तकाच्या लेखकाने सांगितले आहे की मनुष्य त्याच्या कल्पनाशक्तीचा वापर करून जगातील कोणतीही वस्तू किंवा स्वतःचे स्वप्न पूर्ण करू शकतो. ह्या पुस्तकामध्ये सांगितलं आहे की तुम्ही स्वतःवर कशा प्रकारे विश्वास ठेवू शकता. उत्तम उपाय आणि कथा कथाही ह्या पुस्तकात सांगितली आहे, ज्याचा तुम्ही तुमच्या आयुष्यात उपयोग कराल तर तुम्ही नक्कीच एक यशस्वी व्यक्ती बनू शकता. जो व्यक्ती विश्वासाची शक्ती स्वतःमध्ये आत्मसात करेल, तो विद्यार्थी असो किंवा व्यापारी, त्याला कधीही अपयशाचा सामना करावा लागणार नाही. उदाहरणार्थ, तुम्हाला माहीत असेल, भारताच्या वैज्ञानिकांनी चंद्रयान थ्री मिशनवर काम केले आणि चंद्रावर सफलतापूर्वक लँडिंग देखील केली. हे केवळ त्यांच्या विश्वासामुळे झालं. भारत हे करू शकला आहे तर यामागे विश्वासच आहे, कारण विश्वासच भारताला ह्या दिशेने काम करण्यास प्रवृत्त करत होता आणि भारताची ही मोहीम यशस्वी ठरली. त्यामुळे आपणही आयुष्यात घाबरू नये आणि प्रत्येक परिस्थितीला आपण विश्वासाने सामोरे जाऊ. त्यामुळे प्रतिकूल परिस्थितीही आपल्याला अनुकूल बनते. तर मित्रांनो, Believe in yourself ह्या पुस्तकाचा सारांश नक्की तुम्हाला आवडला असेल, कारण की ह्या पुस्तकात आपण स्वतःवर विश्वास कसा ठेवायचा ह्याबद्दल सांगितलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.